आणि ज्यांच्यातर्फे हा रंगमंच बांधून दिलेला आहे ते सन्माननीय शाळेचे सेवानिवृत्त मुख्याध्यापक माननीय एस एम ढोले सर, माननीय धामणकर सर, सर्व सर्वांच्या आपल्या सर्वांच्या साक्षीमध्ये स्वर्गीय मारुतराव अमृतराव ढोले या रंगमंचाचं उद्घाटन या ठिकाणी होत आहे. शाळेचे सन्माननीय पर्यवेक्षक माननीय व्ही एस मोठे सरांना विनंती करतो की आपण सुद्धा मंचावर यायचं आणि या रंगमंच ज्यांच्या कलेतून बांधला गेला ते आदरणीय राजूभाऊ भातुलकर दादा, आपण सुद्धा इथे यायचं आहे. आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये, सन्माननीय पालकांच्या उपस्थितीमध्ये, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थ्यांच्या उपस्थितीमध्ये आजचा हा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडत आहे. तेव्हा मी सन्माननीय या गावचे सन्माननीय उपसरपंच माननीय रविकांत पिके सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत.